त्यात एक भर झाली का माझ्या ताईनं सुद्धा अजून एवढा मोठा नाश्ता दिला, थैली भरून मला पाठवला. तुम्हाला दाखवते त्यात नाश्त्याची. हे बघा, हा चिवडा. चिवडा मला आवडत नाही मुळात, आणि चिवडा ह्या चिवडाच असेल म्हणून मी काही बघितला नव्हता, पण यामध्ये ह्या चकल्यासुद्धा आहेत, शंकरपाळी आहेत. आणि त्यासोबतच पाठवला होता काय, हे अनारसे. हे अनारसे मी खाल्ले, अनारसे आवडले मला, अनारसे खाल्ले. आणि त्याच्यातच पुन्हा मिनी भाकरवडीसुद्धा पाठवली होती. मिनी भाकरवडी चंद्रपूरवरून जो महिला ग्रामोद्योग आहे तिथून तिनं स्पेशल माझ्यासाठी पाठवली, ती मला खूप आवडली, ती खाल्लं. आणि स्वीट खूप खाऊ खाऊ मी बोर झालो. स्वीट तर मला आवडत नाही, त्यातल्या त्यात मला हे लाडू, बुंदीचे लाडू, रव्याचे लाडू, हे बघा. पण आज 15 दिवस झाले, अरे हे बघा बुरशी लागून गेली. मित्रांनो, खूप वाईट वाटलं मला हे बघून. एवढ्या मेहनतीनं बनवून जेव्हा भावाला बहीण पाठवते आणि ह्या त्याची कंडिशन अशी होते, बहिणीला काय वाटावं. पण आता मी नाईलाज आहे, मला जास्त गोड खावं वाटत नाही आणि खूप खाऊ खाऊ मी बोर झालो. त्याच्या आधी मला खूप मिठाई आली, त्याच्यामुळे मला खायचं वाटते, पण खूप कमी, लिमिटेड खातो मी गोड पदार्थ. तर बघा, एवढ्या प्रेमानं पाठवलेली वस्तू आज त्याची कंडिशन अशी झाली. मला खूप वाईट वाटलं या गोष्टीचा, पण आता करणार काय. हे बघा, बुंदीचे लाडू आहे, हे रव्याचे लाडू आहे, पण यांना सगळी बुरशी लागली, कारण एवढा नाश्ता खूप जमा झाला माझ्याकडे. आणि 8 दिवसापूर्वी पुन्हा एका व्यापाऱ्यानं मला हा बघा स्वीट पाठवला आहे. हा बघा, दिसते, हा सुद्धा स्वीटच आहे, <laughs> म्हणून याला मी खोलला सुद्धा नाही अजून. तर मला एकच म्हणायचं आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, प्रेम, जिथं प्रेम आहे तिथं कशाचीच कमी पडत नाही. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, प्रेमाशिवाय काहीच शक्य नाही. जिथं प्रेम आहे तिथं कशाचीच कमतरता भासणार नाही, आणि जिथं प्रेम नाही तिथं काहीही पुरणार नाही. म्हणून सदैव प्रेम असू द्या, प्रेमाशिवाय काही नाही. आणि प्रामाणिकपणे वागा. जिथं प्रामाणिकपणे वागाल तुम्हाला कशाचीच कमतरता भासणार नाही. कितीही अडचण येऊ द्या, संघर्ष करत राहा. संघर्ष केल्याशिवाय पुढची आपण मार्ग योग्य मिळणार नाही आणि आपल्याला योग्य दिशा मिळणार नाही. संघर्षाला किती संकट येऊ द्या, माणसाच्या जीवनात संकट येणारच आहे. संकटाला घाबरायचं कारण नाही. किती संकट आले तरी तिथून मार्ग काढण्याची शक्ती माणसात पाहिजे आणि शक्ती आपोआप निर्माण होते. ती फक्त जिद्द पाहिजे माणसाला. मार्ग कसा काढायचा, माइंड टर्न करणे हे आपल्यावर डिपेंड असते. म्हणून मित्रांनो, कुठलाही संघर्ष आला, प्रसंग आला तर त्याला घाबरून जायचं कारण नाही. बिनधास्त मेहनत करा, संघर्ष करा. संघर्षातूनच तुम्हाला मार्ग ऑटोमॅटिक मिळणार आहे. म्हणून मला हे सांगावंसं वाटते, जिथं प्रामाणिकपणे वागतो तिथं कुठल्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. प्रामाणिकपणा हा सदैव असायला पाहिजे आणि प्रामाणिकपणाच्या याच्यावरच मी आज टाईट मानेनं खडा मित्रांनो. म्हणून आपल्याला अपयश आला किंवा कुठलाही प्रसंग ओढवला म्हणून त्याचा वाईट विचार न, निगेटिव्ह थिंकिंगनं विचार न करता पॉझिटिव्ह थिंकिंगनं विचार करून योग्य मार्गानं, योग्य वळणानं वळून आपला मार्ग योग्य निवडा. एक ना एक दिवस शक्य यशाच्या शिखरावर नक्कीच पोहोचाल. म्हणून ह्यासाठीच मी आज व्हिडिओ बनवलो मित्रांनो. तुमच्या प्रेमामुळेच आणि तुमच्या आपुलकीमुळे माझं सगळं काही संपन्न, सुखी, समाधानी आहो. बस एवढीच विनंती. नमस्कार.